सो आज आपण आणखीन एक शेअर बघूया. माझ्या नजरेमध्ये आला, सो मला असं वाटलं की मी तो तुम्हालाही सांगावा, सो that तुम्ही पण एन्जॉय करू शकाल त्याची राईड. तर बेसिकली हा शेअरचं नाव आहे JIO FINANCE SERVICES आणि चांगलं प्रोग्रेस करतोय सध्या शेअर. आणि माझ्या टाईम माझ्या नजरेमध्ये का आला, तर मी प्युअरली टेक्निकल अनालिसिसवर करतो आणि मग नंतर चेक करतो फंडामेंटल. सो टेक्निकलवर मला इथे एक छान ब्रेकआउट सिग्नल मिळालेला आहे. सो ही राईड तुम्ही एन्जॉय करू शकताय. बघा, वीकली टाईम फ्रेम आहे, JIO FINANCE शेअरचं नाव आहे आणि आत्ता फक्त साडेतीनशे रुपयाला चालू आहे तो. आता आपण जाऊया डे टाईम फ्रेमला. डे टाईम फ्रेमला पण बघा, इथं तो रिटेस्ट वरच्या बाजूला करून वरती निघालेला आहे. सो हा शेअर पण अतिशय छान आहे इन्व्हेस्टमेंटला. त्याच्यानंतर मी जसं म्हणलं तसं त्याची पहिली राईड जी आहे, आता जर का आपण हा एक्झिस्टिंग हाय क्रॉस केला, इथं इथं आपला बाय बनत होता तीनशे अडतीस रुपयाला, पुन्हा तो इथं रिटेस्ट केला आणि तो आता जर का तुम्ही पाहिला असेल, मी एक लाईन मारून दाखवतो तुम्हाला. So this was my buy, म्हणजे कितीला, तीनशे अडतीस रुपयाला मला माझा बाय इथं ॲप्लिकेबल आहे. इथं बघा, बरोबर त्याने ब्रेकआउट दिला, रिटेस्ट केला, now it's going as a swing trading. तर त्याचं पहिलं टार्गेट आहे हे साधारण तीनशे शहात्तर रुपये, दुसरं टार्गेट आहे तीनशे चौऱ्याण्णव रुपये फॉर शुअर. ही पण राईड तुम्ही एन्जॉय करू शकता. या राईडमध्ये तुम्हाला साधारण किती पैसे मिळतील ते सांगतो मी. बारा टक्के प्रॉफिट दिसतोय बघा, इथं बारा टक्के प्रॉफिट आहे. सो फार थोडे दिवसात तुम्हाला ही राईड मिळेल. JIO FINANCE खूप चांगला स्ट्रॉंग शेअर आहे, त्यांना त्यांचं प्रॉफिट पण आता चांगलं दिसायला लागलेलं आहे आणि <clears throat> हा शेअर तुम्ही खूप चांगल्या रीतीनं राय राईड करू शकाल. So if I go to three hour time frame, जर का तुम्ही पाहिलं तर इथं सुंदर रिटेस्ट करून बुलिश एनगल्फिंग पण झाला आहे. याला बुलिश एनगल्फिंग म्हणतात. पहिली कॅन्डलनी दुसरी कॅन्डल जी आहे ग्रीन कॅन्डल, त्यांनी पहिल्या पूर्ण कॅन्डलची बॉडी खाऊन टाकलेली आहे. सो हा एक चांगला सिग्नल असतो आणि इथं पुन्हा हा रिटेस्ट करून अशा रीतीनं पुन्हा आता तो वरच्या प्रवासाला निघालेला आहे. सो तुम्ही इथं आता एंट्री करू शकता आयदर, किंवा इथून थोडं वरती जाऊन तो खालच्या पुन्हा लोअर हायर लोला पुन्हा येईल इथं, त्यावेळेला घेऊ शकता. तर साधारण त्याचं स्वरूप असं असतं. तर तुम्ही समजा इथे एंट्री केली तर तो थोडासा ह्याच्याप्रमाणे इथपर्यंत वरती जाईल थोडा, असं आपण म्हणू. पुन्हा तो थोडासा लोअर हाय करतो, मग पुन्हा नेक्स्ट वरती जातो असा थोडासा. असं त्याचं कंटिन्युअस जे आहे ते एन फॉर्मेशन चालू असतं. म्हणजे तुम्ही जर का पाहिलं तर आता त्याचं हे असं एन फॉर्मेशन कायम चालू असतो. हा जो बघा पहिला एन दिसतोय, मग हा दुसरा एन दिसतोय. असं जेव्हा एन फॉर्मेशन दिसायला लागतं तेव्हा हे बघा आता इथं ऑलरेडी तो एन फॉर्मेशन चालू झालेला आहे. तर ह्या एन फॉर्मेशनकडे लक्ष ठेवायचं. कुठलाही जो आहे हायर हाय मिळाला मिळाला पाहिजे दरवेळेला आणि लो हायर लो पण मिळत गेला पाहिजे, हे पण लक्षात ठेवायचं. सो हे लक्षात ठेवलं तर तुम्हाला छान प्रॉफिट होतात. आता ह्या केसमध्ये तुम्ही स्टॉप लॉस किती घ्यायचा, तर stop loss you can take as this one. Stop loss तीनशे बेचाळीस रुपये घेऊ शकता आणि ही राईड चालू करू शकता डेफिनेटली. आणि मग त्याच्यानंतर कसं करायचं, आता पहिला हा स्टॉप लॉस तुम्ही इथं ब्रेकआउट घेतला असेल आणि इथं स्टॉप लॉस ठेवला असेल आणि म्हणजे ह्याच्या खाली वगैरे, तर तुमचं नेक्स्ट स्टॉप लॉस इथं यायला पाहिजे. ट्रेलिंग करत जायचं तुम्ही पण, तुमचा स्टॉप लॉस बदलत जायचं. आता समजा तुम्हाला वाटलं तुम्ही इथं खरेदी केलं आहे या ब्रेकआउटला, तर तुम्ही काय करता जनरली इथं ब स्टॉप लॉस ठेवता, त्यांनी वरती ब्रेक वरतीच पुन्हा बाउन्स घेतो, तो वरती जातो, मग तुम्ही तुमचा स्टॉप लॉस वरती घेता. पुन्हा तो काय करतोय की इथं पुन्हा एक बाउन्स बॅक देऊन वरती जातो, तुम्ही तुमचा पुन्हा स्टॉप लॉस ट्रेल करायचा. असे तुम्ही तीन वेळेला स्टॉप लॉस रोज तुम्ही तुमचा स्टॉप लॉस ट्रेल करत गेला तरी चालेल थ्री आवर्स टाईम फ्रेमला. मी म्हणलं तसं ह्याच्या खाली जायचं नाही. जेव्हा तुम्ही स्विंग आणि पोझिशनल ट्रेडला असता तेव्हा थ्री आवर्स टाईम फ्रेमच्या खाली जाऊन बघायचं कधीही नाही. So these are the very strict rules for swing and positional trade. Swing and positional ट्रेडसाठी फक्त ह्या चार टाईम फ्रेम बघा, मंथली, वीकली, डेली आणि थ्री आवर. खलास, ह्याच्या पुढं जायचं नाही व्हेरी स्ट्रिक्टली. तर हे लक्षात ठेवा and definitely you can enjoy the ride. हा शेअर खूप छान आहे. माझ्या अंदाजाने तुम्हाला मी म्हटलं तसं पहिलं टार्गेट तीनशे सत्तर रुपये साधारण, दुसरं टार्गेट आहे साधारण तीनशे पंच्याण्णव रुपये. सो ही एक खूप चांगली राईड तुम्हाला मिळू शकते इथून. इथली बारा टक्के हे बघा, बारा पॉईंट पंचावन्न टक्केचा तुम्हाला राईड मिळू शकते, profit ride. So enjoy this ride. ज्यांना ज्यांना प्रॉफिट मिळेल त्यांनी मला शेअर करत जावा. अतिशय सुंदर शेअर आहे, चान्स सोडू नका. खूपच चांगल्या प्रॉफिटचे चान्सेस आहेत तुम्हाला ह्याच्यामध्ये आणि एन्जॉय the rides. आणि हे फक्त मी पुन्हा एकदा सांगतो, हे सगळ्यांना फक्त नॉलेज म्हणून सांगतो मी. माझा अनुभव झाल्यानंतर मी प्रॉफिट मिळवायला लागलो. मग त्याच्यानंतर मला हे काहीतरी लोकांना सांगावंसं वाटलं, जेणेकरून त्यामुळे मी हे ॲब्सोल्युटली फ्री सांगतो. माझा कुठलाही चॅनेल नाही, काय नाही, काय नाही. मी हे सगळं फ्रीली नॉलेज फक्त शेअर करतो, जेणेकरून लोकांना स्वतःहून या गोष्टी आणि मराठी माणसं मागं आहेत, तर या हिशोबाने मी हे सगळं ॲक्च्युली करत असतो. तर त्यांच्यासाठी काहीतरी करणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये कसं आहे की भूलभुलैया टाईप, आमच्या टेलिग्रामला या, हे करा ते करा किंवा अशा टाईपचं खूप प्रलोभनं आहेत. तर मला असं काही इच्छा नाही आहे की लोकांना पैसे घेऊन काही सांगावं. तर हे मी आता सांगायला सुरुवात केलेली आहे अँड I hope तुम्हाला आवडेल. तर ही राईड एन्जॉय केल्यानंतर मला सांगा, आणखीन मला कळवत जा. Thank you.